नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बघा, पंधरा तारखेला ते सृष्टी सृष्टी कन्स्ट्रक्शन म्हणून काय दृष्टी कन्स्ट्रक्शन म्हणून कंपनी आहे जी नॅशनल हायवेमध्ये बायपास बनवते. त्यांनी काहीतरी प्रयोग केला आणि साईन बोर्ड्स न लावता तिथे तो रस्ता दोन दिवसासाठी सुरू केला. त्याच्यामध्ये एक ट्रक पोलीसच्या व्हॅनला धडकला. पोलीसची व्हॅन आमच्या अळसपुरे म्हणून आमचा एक मुलगा आहे त्याला धडकली आणि तो ऑन स्पॉट गेला. पोलिसांनी एफ आय आर त्याच्या भावाचा नाही घेतला, पोलिसांचा घेतला. बरं ठीक आहे, पण जे खरे दोषी आहेत, नॅशनल हायवेवाले, तो ट्रकवाला, ते दृष्टी कन्स्ट्रक्शन आणि तो पोलीसवाला, यांच्यावर काहीच नाही. म्हणजे चाललं काय आहे देशामध्ये? मेलं कोण? एक सहा महिन्याचं लेकरू आहे त्या पोरीला, ते जगणार कशी आहे? आणि बावीस तेवीस वर्षाची पोरगी आहे, मग ह्याचं कोण कम्पेन्सेट करणार आहे? पोलीस असं नाही करू शकत. या ठिकाणी जे खरे दोषी आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या पोरीला कम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. ज्यांच्यावर ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आता पोलिसांचं सहकार्य मिळालं ते होईल, पोलिसांनी जर सहकार्य नाही केलं तर कसं काय होणार आहे? पोलीस म्हणत असेल की जो मेला तो दोषी, हे नाही चालणार ना. जो मेला त्याची बायको आणि त्याचा लेकराला कम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, हा आमचा अट्टहास आहे. आणि जी दादागिरी करून राहिले, म्हणजे सृष्टी कन्स्ट्रक्शन काय मोठे लोक आहेत आणि करोडपती आहेत म्हणून काय त्या गरिबालेकडे बघणार नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या पोरांना कम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, अशीच आमची मागणी.
पोलिसांच्या गाडीने या ठिकाणी अपघात केला असं स्पष्टपणे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतात. मात्र पोलिसांनी ते हात झटकले आणि ट्रकवर गुन्हा दाखल केला.
मग तेच आम्ही पण तेच म्हणतोय की देवेंद्र फडणवीसांच्या नाकाखाली या सगळ्या गोष्टी बेजबाबदारीने होत आहेत, तर त्यांनी याची जबाबदारी घ्यावी. त्या लेकरू जे सहा महिन्याचं आहे त्याचीही जबाबदारी त्यांनी घ्यावी आणि खऱ्या अर्थानं कम्पेन्सेशन मिळावं आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.